शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे बघत असाल मी सध्या भेंडीच्या प्लॉटवर आहे आणि भेंडीमध्ये हे तुम्ही बघत असाल की पांढरी माशी आणि तुडतुडेचा प्रादुर्भाव खूप जास्त मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तुम्ही जिकडे असं कराल तिकडे तुम्हाला पांढरी माशी आणि तुडतुडे इकडे दिसत आहे. त्याचबरोबर थोड्याशा प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव आणि फुलांच्या संख्येत सुद्धा थोडीशी कमतरता आपल्याला या प्लॉटमध्ये पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक जबरदस्त कॉम्बिनेशन या व्हिडिओमध्ये सांगतोय. त्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला तीन प्रोडक्टचा वापर करायचा आहे आणि त्या प्रोडक्टचा वापर करून आपल्या भेंडी या पिकामध्ये आपण चांगल्या पद्धतीने जी काही पांढरी माशी तुडतुड आहे त्याच्यावर नियंत्रण करू शकू, फुलांच्या संख्येत वाढ करू शकू आणि जे काही आपली अळी आहे तिच्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण नियंत्रण करू शकू. असं एक कॉम्बिनेशन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल शेतकरी मित्रांनो तर नक्कीच आपल्या चॅनलला तिकडे एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ इतर उत्पादक भेंडी उत्पादक शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेअर करून द्या. कारण ही जी समस्या आहे ना, हिला जर आपण कंट्रोल केलं नाही ना तर तुम्ही बघत असाल अशा अशा पद्धतीची समस्या आपल्याला पाहायला मिळते आणि समोर जाऊन आपलं जे काही प्रोडक्शन आहे ना ते आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळते. म्हणून तुम्ही हे कॉम्बिनेशन घ्या आणि त्यानंतर तुम्हाला याचा खूप चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जे पहिलं प्रोडक्ट आहे ना जे आपल्याला इकडे वापर करायचा आहे ते म्हणजे ॲग्रोमाइट, जे भूमी ॲग्रोचं आपल्याला पाहायला मिळतंय. ॲग्रोमाइटमध्ये आपल्याला असे टेक्निकल्स असतात जे जे काही सकिंग पेस्ट आहे, ज्याच्यात आपण सगळ्यात महत्त्वाचं आहे भेंडीमध्ये व्हाईट फ्लाय आणि तुडतुडे, तिला नियंत्रण करण्यासाठी एकदम जबरदस्त आणि रामबाण उपाय म्हणजे ॲग्रोमाइट. याचा वापर आपल्याला वीस ते पंचवीस एम एल प्रतिपंप या पद्धतीने आपल्याला करायचा आहे शेतकरी मित्रांनो. आणि याची फवारणी आपल्याला सायंकाळच्या वेळेस शक्यतो चार पाचच्या वेळेस किंवा सकाळी अर्ली मॉर्निंग आपल्याला तिकडे करायची. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं जे प्रोडक्ट आहे ना ते म्हणजे शूटर, किंवा तुम्ही ते काली हंड्रेडचा सुद्धा वापर करू शकता. जर आपण शूटरचा वापर करत असाल अळी नियंत्रणासाठी तर आपल्याला पंचवीस एम एल वापरायचा आहे आणि जर आपण काली हंड्रेड या प्रोडक्टचा जर वापर करत असाल तर आपल्याला ते जवळजवळ दहा एम एल, आठ ते दहा एम एल प्रति पंप या हिशोबाने आपल्याला तिकडे त्याचा वापर तिकडे.
करायचं आहे.
त्यानंतर एक शेवटचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेवटचं जे आहे ते म्हणजे आपल्याकडे आहे मिस्टर रिलायबल. आपल्याला याचा वापर करायचा आहे शंभर ग्राम प्रति शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला स्प्रेइंग करायची आहे आणि याचा वापरीमुळे आपल्या पिकामध्ये फुलांच्या संख्येत लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळेल आणि समोर जाऊन आपलं नक्कीच तिकडे उत्पादन सुद्धा वाढलेलं पाहायला मिळेल. असं एक कॉम्बिनेशन आहे, नक्कीच याचा वापर करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.